श्रोते हो, आपल्या आयुष्याची सहल ही खूप छोटी आहे, खूप लहान आहे. एक स्त्री बसमध्ये चढली आणि एका पुरुषाच्या शेजारी बसताना त्याला तिच्या बॅगाने मार लागला. परंतु तो पुरुष काहीच बोलला नाही. तो माणूस गप्प बसल्यावर त्या बाईनंच त्याला विचारलं, अहो तुम्हाला माझी बॅग लागली तेव्हा तुम्ही काहीच तक्रार का केली नाही? त्या माणसानं हसून उत्तर दिलं, अहो एवढ्या क्षुल्लक गोष्टीबद्दल नाराज होण्याची गरज नाही, कारण आपला प्रवास हा एकत्र प्रवास खूप छोटा आहे, कारण मी पुढच्या थांब्यावर उतरत आहे. या उत्तरानं त्या महिलेला खूप त्रास झाला. तिनं त्या पुरुषाची माफी मागितली आणि तिला वाटलं की हे शब्द सोन्यानं लिहावेत. श्रोते हो, आपल्यापैकी प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे की या जगात आपला वेळ इतका कमी आहे की निरुपयोगी युक्तिवाद, मत्सर, इतरांना क्षमा न करणं, असंतोष आणि वाईट वृत्तीनं काळोख करणं हा वेळ आणि शक्तीचा हास्यास्पद अपव्यय आहे. तुमचं हृदय हे कोणीतरी तोडलंय का? तर शांत राहा, कारण ट्रिप खूप लहान आहे. कोणी तुमचा विश्वासघात केलाय का? कोणी धमकावलंय का? कोणी फसवलंय का? कोणी तुमचा अपमान केलाय का? तर आराम करा, तणावग्रस्त होऊ नका, कारण ट्रिप खूप लहान आहे. तुम्हाला न आवडलेली टिप्पणी ही कोणी केली का? तर शांत राहा, दुर्लक्ष करा आणि त्यांना क्षमा करा. काहींनी आपल्यासमोर किती समस्या आणल्या त्याचा विचार केला, लक्षात ठेवला तरच ती समस्या निर्माण होत असते, कारण आपला प्रवास हा खूप छोटा आहे. श्रोते हो, आपल्या सहलीची लांबी ही कोणालाच माहिती नाही. उद्या कोणी पाहिली नाही. तो कधी थांबेल, हा प्रवास कधी थांबेल, ही सहल कधी थांबेल हे कोणालाही माहिती नाही. श्रोते हो, आपली एकत्र सहल ही खूप लहान आहे, म्हणून चला नातेवाईकांनी कुटुंबाचं कौतुक करूया, त्यांचा आदर करूया. आपण आदरणीय, दयाळू, प्रेमळ आणि क्षमाशील होऊन जाऊया. कृतज्ञता आणि आनंदानं भरून जाऊया, कारण आपली एकत्र सहल ही खूप लहान आहे. तुमचं सगळं हास्य हे सगळ्यांसमोर शेअर करा, सगळ्यांसोबत शेअर करा. तुमचं जीवन सुंदर आणि आनंद बनण्यासाठी तुम्हाला हवा तसा मार्ग निवडत चला, कारण आपली सहल खूप छोटी आहे, खूप छोटी आहे.